परमपूजनीय श्री गुरुदेव वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज, कर्मयोगी श्री संत गाडगे महाराज, जगाला शांतीचा संदेश देणारे तथागत गौतम बुद्ध. आज डॉक्टर MK Pawar शैक्षणिक संकुलामध्ये वीरशिवबा वसतिगृहामध्ये संस्कार वर्ग वर्षभर चालतो आणि वर्षाच्या शेवटी 15 एप्रिल ते 24 एप्रिलपर्यंत 10 दिवसीय शिबिराचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलेलं होतं. आज समारोपीय कार्यक्रम, या समारोपीय कार्यक्रमाच्या माध्यमातून आज 10 दिवसामध्ये विद्यार्थ्यांनी जे जे ज्ञान घेतलं बौद्धिक तासिकेमध्ये, राष्ट्रीय एकात्मता, राष्ट्रप्रेम, राष्ट्रभक्ती, संत गाडगे महाराज, संत तुकडोजी महाराज, स्वामी विवेकानंद, छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जीवनाविषयी जीवनपट त्यांनी जाणून घेतला. सकाळी उठल्यापासून संध्याकाळपर्यंत दिनचर्या कशी असावी या शिबिराच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना समजावून सांगण्यात आले. कारण आजचे साना साना बालक उद्याचे तरुण कार्यकर्ते होतील, गावाचा देशाचा पांग फेडतील विद्यार्थी उत्तम उत्तम गुणांनी. आजचे साना साना बालक. वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज म्हणतात की या विद्यार्थ्यांच्या हातामध्ये उद्याच्या देशाची धुरा असल्यामुळे यांना सुसंस्कार होणं काळाची गरज आहे आणि म्हणून या शिबिराच्या माध्यमातून सकाळी 5:30ला उठणे, ध्यान, प्रार्थना, त्यानंतर योगा, त्यानंतर बौद्धिक तासिका, साहसी खेळ, मल्लखांब, लाठीकाठी यासारखं प्रशिक्षण, कराटे यासारखं प्रशिक्षण या शिबिराच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना देण्यात आलं. विद्यार्थी या शिबिरामध्ये मोठ्या आनंदाने सहभागी झाले. त्यांचा दिवसेंदिवस उत्साह वाढत आहे. कारण छोटे वृक्ष बडे लुचले जितना झुकाव झुके बडे होतना झुके. लहान झाडाला ज्याप्रमाणे आकार देता येतो, वळण देता येते, मोठं झाल्यानंतर ते देता येत नाही. हाच या शिबिरामागचा महत्त्वाचा उद्देश आहे. कुंभार ज्याप्रमाणे मातीला आकार देऊन मडके घडवतो, त्याचप्रमाणे या सुसंस्कार शिबिराच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना सुसंस्कार देण्याचं कार्य करत आहे. त्याच्यामध्ये विद्यार्थ्यांमध्ये हिंदी श्लोक आहे, मराठी श्लोक आहे, भजन आहे, भोजन श्लोक आहे, यासारखं संपूर्ण ज्ञान या 10 दिवसीय शिबिराच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना देण्यात आलेलं आहे. एवढं बोलून या ठिकाणी मी थांबतो. जय हिंद.